प्रहार संघटनेच्या अन्नत्याग आंदोलनास पाचाडमधून प्रारंभ. हे राज्य औरंगजेबाच्या विचारांवर चालतं की काय, बच्चू कडूंचा सवाल. दिव्यांग बांधवांच्या विविध समस्या व प्रश्नांवर आक्रमक होत हे राज्य औरंगजेबाच्या विचारावर चालते की काय, असा सवाल प्रहार या दिव्यांग बांधवांच्या संघटनेचे नेते तथा माजी आमदार बच्चू कडू यांनी पाचाड येथील अन्नत्याग आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर उपस्थित केला. दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेमार्फत शुक्रवार एकवीस ते तेवीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान किल्ले रायगडच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड येथून अन्नत्याग आंदोलनास सुरुवात करण्यात आली. तीन दिवस चालणाऱ्या या आंदोलनात तेवीस मार्च रोजी शहीद दिनाच्या निमित्तानं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून एमजीएम हॉस्पिटल कामोठे यांच्यामार्फत हे संपूर्ण रक्तसंकलन करण्यात येणार आहे. या अन्नत्याग आंदोलनाच्या माध्यमातून दिव्यांग व शेतकऱ्यांसाठी एकूण सव्वीस मागण्या करण्यात आल्या. त्यामध्ये दिव्यांग व शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांगांसाठी रुपये सहा हजार मानधन, बजेटच्या पाच टक्के निधी, दिव्यांगास घरकुल, प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांग भवन, स्वयंरोजगारासाठी स्टॉल, राष्ट्रीय बँक निधी, दिव्यांग उद्योजकांसाठी नवीन धोरण यासह इतर अन्य मागण्यांचा यामध्ये समावेश आहे. या आंदोलनासाठी प्रहार दिव्यांग संघटनेचे कोकण विभाग अध्यक्ष सुरेश मोकल, रायगड जिल्हा अध्यक्ष घनमोळे यांच्यासह अन्य पदाधिकारी, सदस्य, दिव्यांग बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बच्चू कडू यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. महाड प्रतिनिधी चंद्रहास नगरकर.
खरं तर आम्ही अगोदर सुद्धा भीक मागा आंदोलन केलं होतं दिव्यांग आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत, आणि आताही आम्ही शांततेनं आणि रायगडाच्या पायथ्याशी मुद्दामून ज्या राजानं रयतच सर्व काही होतं आणि मग रयतेशिवाय काहीच नाही, हे राज्य रयतेसाठीच आहे, सामान्य माणसासाठीच आहे, तो कुठल्या जाती धर्माचा आहे याचा पता नाही, परंतु जे कष्टकरी असन त्याच्या वाट्याला दुःख येऊ नये, आलेले दुःख आम्ही वेचावे, हे छत्रपतीनं खरं तर जिजाऊनं दिलेली मूळ शिकवण होती आणि त्याचं भान आता राज्यकर्त्याने खरं तर संपवलं आहे. त्याचं भानच राज्यकर्त्यांमध्ये नाही आहे आणि म्हणून रायगडाच्या पायथ्याशी जाणीवपूर्वक ज्या रायगडात रायगडावरून या ही या राज्याची राजधानी होती, या राजधानीतून मुंबईच्या राजधानीला इशारा म्हणून आम्ही हे तीन दिवसाचं अन्नत्याग आंदोलन करतो आहे. मला असं वाटतं का एकंदरीत आपण जर राज्यकर्ते पाहिले तर कष्ट करणाऱ्यांचं आणि अडचणी असणाऱ्या लोकांचं राज्य संपलेलं आहे. जे दिव्यांग आहे, ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, चालता येत नाही, एका घरी चार चार दिव्यांग आहे, त्यांना चार चार महिन्यापासून पगार मिळत नाही, कसे राहत असेल, कसे खात असणार, त्या पंधराशे रुपये त्यांचं होते का नाही होत, या साध्या भावना सुद्धा त्यांच्या मनात येत नसेल राज्यकर्त्याच्या, तर मग हे राज्यकर्ते हसे हवे कशाला, असे प्रश्न निर्माण होत आहे. आणि मग अडचणी असणाऱ्या लोकांसाठी तुम्ही धावत नसाल तर तुमचं असलं राजेपण आम्हाला कामाचं नाही. तुम्ही कुठल्या धर्माच्या याच्यापेक्षा तुमचे कर्म काय ते फार महत्वाचं आहे. आणि मग एका इकडे शब्द द्यायचा, निवडणुकीत तुम्ही सांगायचं आम्ही सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करू आणि मग मात्र सत्ता आल्याबरोबर विसरून जायचं, बजेटमध्ये त्याचा अंश पण पाहायला भेटत नाही. संपूर्ण कर्जमाफीची घोषणा देवेंद्रजींना प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन केली होती, ते प्रभू रामचंद्रालाच बेमान झाले की काय अशी अवस्था आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही तीन दिवसाचं अन्नत्याग आंदोलन अतिशय शांततेनं पूर्ण करतोय. आणि तेवीसला आम्ही भगतसिंगाच्या शहीद दिना दिवशी, राजगुरू सुखदेव आणि भगतसिंगाच्या शहीद दिना दिवशी तेवीस तारखेला आम्ही वेगळ्या आंदोलनाची दिशा तय करू. तर राज्यामध्ये चार हजार, पाच हजार, तीन हजार अशा प्रकारचं मानधन मिळतं. केंद्र सरकारनं इंदिरा गांधीपासून दोनशेच ठेवलं, मोदीजींना दिव्यांग शब्द दिला पण खडकोई रुपये वाढवला नाही. केंद्रात फक्त दोनशे रुपये भेटतं आणि राज्य सरकार तेराशे देतं. इतर राज्यामध्ये चार हजार भेटतं आणि आमच्या राज्यामध्ये फक्त पंधराशे भेटत असेल तर ते सहा हजार करावं. कारण याच्यात काय, ज्याच्या जो अपंग दिव्यांग आहे त्याला तो महिना भेटला पाहिजे, तो इन्कम टॅक्स भरणारा नसावा, एवढंच त्याच्यात फक्त आहे. आता जो गरीब आहे त्याला त्याला ते मानधन भेटणं गरजेचं आहे, त्याला कामच होत नाही. एकतर पंच्याहत्तर वर्षामध्ये रोजगार नाही, सगळ्यांचा आम्ही बोलत नाही, पण कुठला रोजगार भेटला आम्हाला? दिव्यांगांना घरकुल नाही, त्यांना व्यवसाय नाही आहे, त्यांचं शिक्षण नाही आहे, त्यांच्या आरोग्याच्या व्यवस्था आपण पाहतोय किती अडचणीच्या होऊन गेल्या. ह्या सगळ्याच गोष्टींना पाहिलं, रोज दरवर्षाला रो युवकांची होणाऱ्या आत्महत्या किमान चाळीस ते पन्नास हजाराच्या घरात जातं देशामध्ये आणि त्या संख्यामध्ये शेतकरी आत्महत्या करतोय. आणि औरंगजेबानं जेवढे कापले नाही त्याच्यापेक्षा जास्त कापले सरकारनं. साडेतीन लाख शेतकरी पाय घासू घासू मेला या धर्तीवर. मग हे राज्य औरंगजेबाच्याच खरं तर आम्ही पाहतोय विचारावर चालतं की काय असा प्रश्न निर्माण होतोय. म्हणून हे एकंदरीत आम्ही इतर राज्याप्रमाणे या आमच्या राज्यात तर ते मानधन भेटलं पाहिजे का नाही भेटलं, काही आम्हाला अपेक्षा नाही आहे, कोणी येऊ नाही येऊ. आम्ही तीन दिवस अन्नत्याग फक्त या आंदोलनाची दाहकता आम्हाला माहित आहे. सरकार उपोषणानं मानतं का नाही मानत मला माहित नाही, नाही मानलं तर आम्ही समोर त्या पद्धतीनं जाऊ.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.